नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरतीचा Gramsevakचा पेपर पाहणार आहोत. नऊ जानेवारी दोन हजार वीसला हा पेपर झालेला आहे मित्रांनो. तर ऑफलाईन हा पेपर झालेला होता. तर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. तर पहिला प्रश्न होता, गोंडवाना विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, नागपूर, गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली. तर काय असणार आहे करेक्ट आन्सर? तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. तर मित्रांनो, या गोंडवाना विद्यापीठाचे मुख्यालय आहे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर मित्रांनो, हा जो आहे प्रश्न दोन हजार वीसचा आहे. तर त्यावेळेस कोण होते आपल्या भारताचे राष्ट्रपती? तर रामनाथ कोविंद होते. तर मग आत्ता कोण आहेत आपल्या भारताचे राष्ट्रपती? तर द्रौपदी मुर्मू आहेत. आणि कितवे आहेत ते? तर पंधरावे राष्ट्रपती आहेत आपल्या भारताचे, लक्षात ठेवा. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ कोठे आहे? तर ऑप्शन्स पहा, अमरावती, नागपूर, चंद्रपूर आणि वर्धा. तर यापैकी महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ आहे वर्धा या जिल्ह्यामध्ये. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही असं विचारलेलं आहे. तर कुठे नाही आहे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ? तर ऑप्शन्स पहा, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर आणि सोलापूर. तर यापैकी सोलापूरला नाही आहे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ. आणि मग कुठे कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर आणि पणजी या ठिकाणी आहेत, लक्षात ठेवा. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था कुठे आहे? तर ऑप्शन्स पहा, देहरादून, भोपाळ, नागपूर आणि पणजी. तर यापैकी नागपूरला आहे राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था आहे. लोकसंख्येच्या बाबतीत प्रथम क्रमांक कोणत्या देशाचा आहे? तर पहा मित्रांनो, दोन हजार वीसनुसार जर पाहायला गेलं तर चीनचा पहिला क्रमांक लागतो. आणि आत्ता जर पाहायला गेलं तर मित्रांनो, आपल्या भारताचा पहिला क्रमांक आहे लोकसंख्येच्या बाबतीत. पहिल्या क्रमांकावर आपला भारत देश आहे, लक्षात ठेवा. जनगणना दर किती वर्षांनी केली जाते? तर मित्रांनो, सगळ्यांना जवळपास याचे आन्सर माहिती असेल. जनगणना दर दहा वर्षांनी होते. भारताची आगामी जनगणना कोणत्या वर्षी होणार आहे? तर पहा मित्रांनो, भारताची जी जनगणना आहे तर ती दोन हजार एकवीसला होणार होती, परंतु भारतातील कोविड एकोणावीसच्या आजारामुळे ती पुढे ढकलण्यात आली आणि आता जनगणना दोन हजार चोवीसला होणार आहे. तर मित्रांनो, हा जर प्रश्न तुम्हाला आता आला तर काय आन्सर येईल मग? तर आपल्या भारताची आगामी जी जनगणना आहे तर ती दोन हजार चोवीसला होईल. लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा क्रमांक लागतो लोकसंख्येच्या बाबतीत. आणि आता सध्या दोन हजार तेवीसनुसार आपल्या भारताचा पहिला क्रमांक आहे.
महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? पहा मित्रांनो, एकदम इझी पेपर होता मित्रांनो, जास्त काही हार्ड प्रश्न नव्हते. तर महाराष्ट्राचे राज्यपाल कोण होते मग? तर भगतसिंग कोश्यारी होते. आणि आता सध्या कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल? तर रमेश बैस आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. दक्षिण मध्य विभाग सांस्कृतिक केंद्र कुठे आहे? तर ऑप्शन्स आहेत भोपाळ, नागपूर, मुंबई आणि नाशिक. तर दक्षिण मध्य विभाग सांस्कृतिक केंद्र आहे नागपूर या शहरात. जागतिक एड्स दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? तर ऑप्शन्स पहा, एक डिसेंबर, दहा डिसेंबर, पंधरा डिसेंबर आणि बारा डिसेंबर. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? जागतिक एड्स दिन हा जो आहे तो एक डिसेंबरला पाळला जातो. तर पहा मित्रांनो, दिनविशेषवरती सुद्धा प्रश्न विचारले गेले आहेत, तर तुम्हाला त्यावरती सुद्धा अभ्यास करायचा आहे. दिनविशेष सुद्धा तुम्हाला सर्व काही माहिती पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्रात कोण कोणत्या पदावर आहे यावरती सुद्धा हमखास प्रश्न असतात. तर मित्रांनो, त्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनेलवर, तुम्ही पाहिला नसाल तर पाहून घ्या. भारतीय दुग्ध क्रांतीचे जनक कोण आहेत? तर ऑप्शन्स पहा, Doctor Swaminathan, doctor Verghese Kurien, doctor Kasturirangan आणि यापैकी नाही. तर पहा मित्रांनो, आपल्या भारतीय दुग्ध क्रांतीचे जनक म्हणून आपण डॉक्टर वर्गीस कुरियन यांना ओळखतो. महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे असा प्रश्न आहे. तर पहा ऑप्शन्स पहा, विधान परिषदेची विचारलेली आहे तर किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, अठ्ठ्याहत्तर आहे का अठ्ठावन्न आहे का पंचेचाळीस आहे? तर पहा, विधान परिषदेची सदस्य संख्या आहे अठ्ठ्याहत्तर. आणि जर मित्रांनो विधानसभेची जर विचारण्यात आलं तर विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, लक्षात ठेवा. तर पहा मित्रांनो, हे काही महत्त्वपूर्ण प्रश्न परीक्षेत विचारलेले. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.